तुकोबाराय म्हणजे सर्वसाधारण व्यक्तिमत्व नाहीये. ऐका, तुकोबारायांचा अधिकार किती मोठा आहे. तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम. तुकोबारायांचं नाव घेतल्यानंतर यमराज सुद्धा कापत होता. आज आपण या अखंड महाराष्ट्राचं दैवत ज्यांना म्हणून संबोधतो त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे गुरु म्हणजे जगद्गुरु तुकोबाराय, आणि तो अधिकार त्यांचा आहे. आज जगद्गुरु तुकोबारायांच्या कीर्तनामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जाऊन बसावं. आपल्या कीर्तनात एखादा सरपंच आला तरी आपल्याला वाटतं माझ्या कीर्तनाला सरपंच होते बरं का आज माझ्या कीर्तनाला. अहो, या महाराष्ट्राचा राजा, सार्वभौम राजा छत्रपती शिवराय तुकोबारायांच्या कीर्तनाला येऊन बसायचे. एवढंच नाही, छत्रपती शिवाजी महाराजांनी नजरांना पाठवला होता. नजरांना म्हणजे आपल्यासारखं असेल का बुक्का, नारळ, शाल, हार असं असेल का आपल्यासारखं? नाही ना. माणिक, मोती, रत्न, पाचू काय काय पाठवलं होतं, घोडे, हत्ती, पण तो सुद्धा तुकोबारायांनी वापस केला. आम्हाला लागत नाही म्हटलं, हे सांगितलं. आणि खरंच आपण काही लेच्या पेच्या महाराष्ट्रात जन्माला आलेलो नाही बरं का. आपण साधू संतांच्या पावन पुलकित पादस्पर्शाने पुण्यवान झालेल्या मातीमध्ये जन्माला आलेलो आहोत. ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराज जन्माला आले, ज्या महाराष्ट्रामध्ये छत्रपती संभाजी महाराज जन्माला आले, आपण त्या महाराष्ट्रात जन्माला आलेली माणसं आहोत. आपण त्या महाराष्ट्रात जन्माला आलो बरं का. म्हणून टाळी अवश्य वाजली पाहिजे. आणि ऐका ना, अजून एक गोष्ट सांगेल, जो कीर्तनात करील टाळीची टाळाटाळी, जो कीर्तनात करील टाळीची टाळाटाळी, मग उद्या सकाळी यम त्यास कवटाळी. मग ती कवटाळी बरी की ही टाळी बरी, तुमचं तुम्ही ठरवा.